जो काम करेल तो यश मिळवील या वाक्यातील जो या सर्वनामाचा प्रकार ओळखा. हे जे सर्वनाम आहे या सर्वनामाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की प्रश्नार्थक सर्वनाम हे प्रश्न विचारण्यासाठी येत असते. जो प्रश्न विचारण्यासाठी आलेला नाही. दर्शक सर्वनाम जवळची किंवा लांबची वस्तू दाखवण्यासाठी येतात. ही कुठली वस्तू, व्यक्ती, गोष्ट दाखवत नाही. हे संबंधी सर्वनाम आहे. जो हे काय संबंधी सर्वनाम आहे. हे पुरुषवाचक सर्वनाम सुद्धा नाहीये. आपलं उत्तर काय आहे मग? संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम कोणती आहेत? जो, जी, जे आणि ज्या ही संबंधी सर्वनाम आहेत. ठीक आहे, चार, जो, जी, जे, ज्या. संबंधी सर्वनामाची व्याख्या काय आहे? जी सर्वनामे वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवतात. हे तो जे आहे हे दर्शक सर्वनाम आहे. हे काय? दर्शक सर्वनाम आहे. आणि हे जो जे आहे हे संबंधी सर्वनाम आहे. काय? संबंधी सर्वनाम. लक्षात आलंय का? वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम म्हणतात. ठीक आहे. जो, जी, जे, ज्या ही संबंधी सर्वनाम आहेत. दर्शक सर्वनाम म्हणून तो, ती, ते, त्या येतात इथे. आणि या दर्शक सर्वनामाला अनुसंबंधी सर्वनाम असंही म्हणतात. याला दुसरं नाव काय? अनुसंबंधी सर्वनाम. अनुसंबंधी सर्वनाम काय म्हणता येईल याला? अनुसंबंधी सर्वनाम तोला. ठीक आहे. अनुसंबंधी सर्वनाम का म्हणायचं याला? ठीक आहे. तर हे अनु म्हणजे नंतर आणि संबंधी, संबंधी सर्वनामाच्या नंतर येते आणि त्याच्यासोबत संबंध दाखवते संबंधी सर्वनामासोबत, आणि म्हणून त्याला अनुसंबंधी सर्वनाम सुद्धा म्हणतात. ओके. आणि मग आपलं उत्तर आहे तीन नंबर, अर्थातच हे जो जे आहे हे संबंधी सर्वनाम आहे. Okay, yes.